नमस्कार मित्रांनो, माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फार महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत, जे मुलींच्यामध्ये किंवा बहीण भावांच्यामध्ये काही कन्फ्युजन असतं कोणत्या गोष्टीचं, तर पहा की मुलींना वडिलांच्या मिळकतीमध्ये किंवा वडिलांच्या संपत्तीमध्ये कधीपासून कोणते हक्क सुरू झाले किंवा हक्क कधी प्रस्थापित झाले, म्हणजेच वडिलांचं निधन झाल्यानंतर मुलांना आणि मुलींना कधीपासून कोणते हक्क मिळालेत, म्हणजेच कोणत्या मुलींना वारसा हक्कानं मिळकतीमधील, शेत मिळकत असू दे, घर मिळकतीमधील असेल, हक्क आणि अधिकार मिळणार आहेत आणि कोणत्या मुलींना मिळणार नाहीत, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. मुद्दा महत्त्वाचा आहे, कोणत्या मुलींना वारसा हक्क मिळणार नाहीत. आता मित्रांनो, जर पाहिलं तर सुरुवातीला आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काही कायदे जे अस्तित्वात होते तेच कायदे अस्तित्वात पुढं काही आणण्यात आले आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे कायद्याच्या तरतुदी करण्यात आल्या त्यामध्ये अशी एक तरतूद होती. 1937 साली जो हिंदू महिला मालमत्ता कायदा होता तो सुरुवातीचा कायदा. आता सुरुवातीपासून आपण थोडंसं समजून घ्या, म्हणजे कोणत्या मुलींना वाटणी मिळणार वडिलांच्या हिश्श्यामध्ये आणि कोणत्या मुलींना मिळणार नाही हे चित्र क्लिअर होईल ह्या व्हिडिओमुळे. ज्यावेळी सुरुवातीला 1937ला जो महत्त्वाचा कायदा होता भारताला स्वातंत्र्य मिळायच्या आधी, तो कायदा होता हिंदू महिला मालमत्ता कायदा 1937चा. ह्या कायद्यानुसार असं सांगण्यात आलेलं होतं की वडिलांचं जर निधन झालेलं असेल तर वडिलांचं निधन झाल्यानंतर त्यांची जी पत्नी आहे, म्हणजे जी विधवा स्त्री आहे, त्या विधवा स्त्रीला आणि त्यांची जी काही फक्त मुलं आहेत, मुलींना ह्यामध्ये हक्क अधिकार मिळणार नाही. त्या सुप्रीम कोर्टाचं आणि उच्च न्यायालयाचं असं त्यामध्ये एक सायटेशन आहे, त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, ज्यावेळी 1937मध्ये हिंदू महिला मालमत्ता कायदा अस्तित्वात आला त्यावेळी जर वडिलांचं निधन झालं तर वडिलांच्या बायकोला म्हणजे आईला आणि जी मुलं आहेत, मुलींना नव्हे मुलांना फक्त जे काय समान हिस्सा असेल तो कायद्यानं प्राप्त होईल असं सांगण्यात आलं. कोणत्या कायद्यानुसार, तर हिंदू महिला मालमत्ता कायदा हा 1937ला अस्तित्वात होता, तोच आपला भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर तोच कायदा मित्रांनो वापरण्यात आला. आणि त्या कायद्यानुसार भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर कायदा बदलण्यात आला नाही. जो 1937ला होता तोच कायदा पुढं वापरण्यात आला. त्यामुळं ह्या कायद्यानुसार मुलींना हक्क अधिकार हा वडिलांच्या शेत आणि घर मिळकत किंवा इतर मिळकतीमध्ये, चल असू दे, अचल संपत्ती असू दे, ह्यामध्ये हक्क आणि अधिकार मिळत नव्हता. फक्त मिळायचा तो कुणाला मिळायचा? फक्त जी व्यक्ती मरण पावल्या त्याच्या बायकोला आणि मुलांना हक्क मिळत होता. ही पहिली गोष्ट आली. त्यानंतर मित्रांनो, कायद्यामध्ये 1956 साली अशी तरतूदनी असा कायदा सुधारणा करण्यात आली. 1956 साली हिंदू उत्तराधिकार कायदा करण्यात आला. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट, महिलांना त्यामध्ये अशी तरतूद करण्यात आली, ज्यावेळी वडिलांचं निधन होईल त्यावेळी मुलांना आणि विधवेंना तसाच अधिकार ठेवण्यात आला. आता ह्यामध्ये असं एक सुप्रीम कोर्टाचं उच्च न्यायालयाचं सायटेशन आहे. 1952 साली एका व्यक्तीचं निधन झालं आणि त्यामध्ये मुलींनी सदरचा कायदा पाठीमागं घेऊन त्यामध्ये हक्क मागण्याचा, म्हणजे जी विधवा स्त्री होती त्यांची मुली ज्या होत्या त्यांनी हक्क मागण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना उच्च न्यायालयानं फक्त असं सांगण्यात आलं त्यांच्या निकालामध्ये किंवा निर्णयामध्ये की फक्त विधवा आणि मुलांना हक्क मिळणार आहे, मुलींना त्यामध्ये हक्क मिळणार नाही, असं त्या सायटेशनमध्ये सांगण्यात आलं. आणि जो कायदा 1956ला करण्यात आला त्यामध्ये असं सांगण्यात आलं हिंदू उत्तराधिकारी कायद्यामध्ये, ह्यामध्ये सुद्धा मुलींना कोणत्याही प्रकारे हक्क आणि अधिकार देण्यात आलेले नव्हते. ज्या वडिलांचं निधन 1956 नंतर झालेलं आहे किंवा 56 साली झालेलं आहे त्यांचा फायदा त्याच्या पाठीमागं 1937पर्यंत होणार नाही. जो कायदा केला आहे त्यावेळी तोच कायदा वापरण्यात येईल, अशा पद्धतीनं उच्च न्यायालयाचं सायटेशन आहे. त्यानंतर मित्रांनो, 2005 साली असा कायद्यामध्ये बदल करण्यात आला. हा बदल कधी करण्यात आला बघा, 20/12/2004 साली कायद्यामध्ये बदल करण्यात आला. पण हा कायदा लागू कधी झाला? 9 सप्टेंबर 2005 साली. कायदा करण्यात आला कधी? 20/12/2004 साली. परंतु 9 सप्टेंबर 2004 साली हा, सॉरी, 2005 साली हा कायदा अस्तित्वात आणण्यात आला. आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलं, वडिलांचं निधन जर 2005 साली, मग वडील हयात असो किंवा नसू द्यात, महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, 2005 साली 9 सप्टेंबर 2005 साली वडील हयात असू द्यात अगर नसू द्यात, त्या तारखेपासनं मुलींना मुलांच्या एवढाच समान हक्क, म्हणजे वडील वारल्यानंतर तिची पत्नी, मुलं आणि मुली ह्या 2005च्या कायद्यानुसार ह्यामध्ये समान हक्क पकडण्यात आले. मग ते कुणाकुणाला? वडिलांचं निधन झाल्यानंतर त्यांची असणारी पत्नी, त्यांची असणारी मुलं आणि त्यांच्या असणाऱ्या मुली, असा सर्वांना समान हिस्सा ह्या कायद्यानं देण्यात आला. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या, कायदा काय सांगतो, जो हिंदू उत्तराधिकारी कायदा 1937 साली होता त्यामध्ये मुलींना हक्क मिळत नाही. कुठं पत्र? 1956 पात्र. 1956मध्ये कायद्याची दुरुस्ती करून हिंदू महिला मालमत्ता कायदा पहिला होता, त्यानंतर हिंदू उत्तराधिकारी कायदा 1956 साली करण्यात आला. त्यामध्ये सुद्धा मुलींना हक्क अधिकार दिलेले नाहीत. हे कुठं पत्र? 2000 सप्टेंबर 9, 2005पर्यंत. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे, त्यानंतरच मुलींना हा हक्क अधिकार प्राप्त झाला. आता मित्रांनो लक्षात घ्या, ज्या मुलींचे वडील वारलेले असतील किंवा जे मुली अस्तित्वात असतील त्यांना 1937पासून 9 सप्टेंबर 2005पर्यंत तिने जर वडिलांच्या हिस्सामधील मिळकतीसाठी जर दावा दाखल केलेला असेल तर त्यांना हिस्सा मिळणार नाही, असं सुप्रीम कोर्टाच्या सायटेशनमध्ये सांगण्यात आलं आहे किंवा निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे, 2005मध्ये वडील हयात असो नसो, वडील वारल्यानंतर मुलींना त्यामध्ये समान हिस्सा, आई भाऊ यांच्याबरोबर समान हिस्सा हा 2005मध्ये म्हणजेच 9 सप्टेंबर 2005मध्ये ही तरतूद मित्रांनो करण्यात आली. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे, एखाद्या बहिणीनं जर हिस्सा मागितलेला असेल तर ह्या तारखा बघणं फार महत्त्वाचं आहे. किंवा एखाद्या मुलींना जर आपल्या वडिलोर्जित मालमत्तामधील जर हिस्सा पाहिजे असेल तर ह्या तारखा महत्त्वाच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळं मित्रांनो, कोणत्या मुलींना वारसा हक्क मिळणार आणि कोणत्या मुलींना मिळणार नाही ह्या तारखेवरून आपण निश्चित करू शकत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.